शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल.
स्टार न्यूज सोलापूरच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रविकांत अण्णा कांबळे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, शिवसेना, उपजिल्हाप्रमुख सोलापूर, श्री गुरु रविदास महापीठ शहर अध्यक्ष सोलापूर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.